संजय कर्चे खून प्रकरणी 23 रोजी वडूज येथे लोणारी समाजाचा मुक मोर्चा. मस्साजोगची पुनरावृत्ती असलेल्या संजय कर्चे खंडणी व खून प्रकरणात वडूज जिल्हा सातारा पोलीस आरोपींना पाठीशी घालत असल्याचा निषेधार्थ सोमवार दिनांक 23 जून रोजी वडूज तहसील कार्यालयावर मूकमोर्चा काढण्यात येणार आहे, असे अखिल लोणारी समाजसेवा संघाने निवेदन सातारा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले आहे. संजय पांडुरंग कर्चे, राहणार पिंपरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर हे दिनांक 15/6/2025 रोजी नातेपुतेकडून सांगलीकडे आपल्या पिकअप वाहनातून कांदे घेऊन जात असताना खटाव तालुक्यातील बनपुरी या गावी त्या परिसरातील काही गावगुंडांनी त्यांच्या गाडीला दुचाकी गाडी आडवी मारून, तू आम्हाला कट का मारलास, आमच्या लोकांना लागला आहे असे म्हणत दवाखान्यात जाण्यासाठी खर्चासाठी 1 लाख रुपयांची मागणी केली. परंतु संजय कर्चे यांनी ही मागणी मान्य केली नाही व आपली गाडी सांगलीकडे मार्गस्थ केली असता त्या गावगुंडांनी आपल्या काही सहकार्यांना फोन करून बोलावून घेऊन संजय कर्चे यांची गाडी अडवून पैशाची मागणी केली आणि त्यांनी नकार देताच सुमारे 10 ते 15 लोकांनी त्यांना बेदम मारहाण केली. या मारहाणीत त्यांचा पाय मोडला. संजय कर्चे यांच्या छातीवर त्या लोकांनी एवढ्या उड्या मारल्या की त्यांच्या छातीचा पिंजरा अक्षरशः मोडला, त्यांचा गुडघा मोडला. त्यानंतरही त्यांना लोखंडी रॉड, लाकडी दांडके, लाता बुक्क्या, दगड याच्या साहाय्याने अगदी बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण केली. या मारहाणीचे व्हिडिओ चित्रीकरण त्या गावगुंडांनी केले आहे. या मारहाणीवेळी त्या परिसरातील एक पोलीस पाटील उपस्थित होते. या अमानुष मारहाणीमुळे संजय कर्चे यांना ग्रामीण रुग्णालय म्हसवड येथे उपचार दरम्यान मृत्यू झाला. यावेळी सर्वश्री उमाजी नाना डेंबरे, हरिभाऊ खंडेराव पाटसकर, संदीप होळकर, गणेश चोरगे, पितांबर आटपाडकर, नितीन गळवे, महेश कर्चे, निलेश शरद चोरगे उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक आबासो शिंदे, म्हसवड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.